चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, गावडाय झोलाय देवीच्या नावाने चांग भलं. सो नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोरे, स्वतः मालक, तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ट्रॅव्हलिंग शेड्समध्ये. ॲट लास्ट आपली राईड चालू झालेली आहे, सुरू झालेली आहे. जस्ट मी निघालो आहे घरातून, 2 मिनटं झाले असतील. खाली थोडंसं माहिती आहे, आता ही मोठी राईड आहे, खूप दिवसावाली राईड आहे, त्याच्यामुळे आईवडील आलेले मला खाली सोडायला. आता वाजले सकाळचे 4:30, 4:30 वाजता मी निघालो आहे डोंबिवलीवरून. I don't know आपला फर्स्ट हॉल्ट काय असेल, जोपर्यंत पहिलाच दिवस आहे आणि खूप महिन्यांनी मी राईड करतो आहे, खूप महिन्यांनी, आणि प्रॅक्टिस वगैरे असं काहीच नाही आहे लाँग राईडचा. त्याच्यात हा लगेच सेटअप, म्हणजे बाजूला माझ्या 2 सॅडल बॅग आहेत, मागे टॉप बॉक्स आहे आणि मागच्या सीटवरती लगेज आहे, म्हणजे माझं कॅम्पिंगचं सामान आहे, टेंट वगैरे. आणि इकडे आपली टँक बॅग आणि हा आपला कॉकपिट, छोटासा नन्नासा प्यारासा. काय असा विचित्र रोड आहे, आजूबाजूला गाव आहेत पण बंद आहेत, क्वचित असं कुठलं एखाद दुसरी गाडी येते, बाकी आजूबाजूला फुल घनदाट जंगल आहे, पूर्ण भसाड वातावरण आहे. एखाद दुसरी गाडी येते म्हणून तेवढा कॉन्फिडन्स येतोय चालवायला गाडी, पण गाडी कुठली पास झाली आणि नंतर आपण एकटे पडलो की मग पुन्हा. मी आता ज्या रूटने येतोय तो रूट आहे पारोल मार्गे, म्हणजे जो आपला वज्रेश्वरी शिरसाडला जो रोड निघणार बाहेर शिरसाड फाट्याला, त्या रोडने चाललोय मी, आतल्या शॉर्टकटने. सो मित्रांनो, ऑफिशियली आपण गुजरात हायवेला लागलेलो आहे ऑफिशियली.
आहा, काय मस्त वाटतंय. जेवढे बायकर्स लोक आहेत त्या बायकर्स लोकांची ड्रीम राईड असते की आपण आयुष्यात एकदा तरी lahladakh करायचं. आणि आज तो दिवस आलेला आहे मित्रांनो आणि मी माझी ड्रीम राईड चालू केलेली आहे. खूप म्हणजे असं एक्सायटेड आहे आणि त्यात थोडी भीती पण आहे, कारण सोलो आहे, एकटा मी ही राईड करतोय, त्याच्यामुळे थोडे चॅलेंजेस वगैरे असणारच. आणि हे चॅलेंजेस पण चांगले असतात, आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जातात. खूप गोष्टी आहेत, मॅनेजमेंट आपलं इम्प्रूव्ह होतं. बाकी आता पुढे बघूया, जसजसा मला एक्सपिरियन्स येत राहणार तसतसा मी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार. दादा हां, एकतर मला ह्या बाईकला रिक्षाचं जजमेंट घ्यावं लागतंय. रिक्षा कधी आयुष्यात चालवली नाही, पण जजमेंट तसं घ्यावं लागतंय की आपण रिक्षा चालवतोय, कारण दोन साईडला दोन सॅडल बॅग आहे. सो आपला जर्नीचा first toll, yes I think Khanvide toll आहे ना, don't know. इकडनं नाही, चला इकडनंच जाऊ आपण. जसं पण आपण फोर व्हीलरपेक्षा कमी नाही आहे आपली जर्नी. येस, वाव, झोपा काढतायत काका. मला इथे आता काही दुकानं ओपन दिसतात, पण मला इकडे नाही खायचं. प्रॉपरच आपण हम गुजरात जाके नाश्ता करेंगे. परंतु गुजरातमध्ये जे गोड गोड भेटतं ना ते मला नाही आवडत जास्त, गर्दळेल. त्याच्यामुळे मी बघेन काहीतरी असं माइल्ड स्पायसी असंच काहीतरी खाऊ आपण. आपण म्हणजे मी स्वतःला रिस्पेक्ट. येस, तर भेटू आपण सनराईज झाल्यावर. मित्रांनो बघा, आज तो अशक्य सुंदर असा रस्ता आणि समोर बघा डोंगर, आणि आपण अशाच ठिकाणी कुठेतरी चाललोय. येस, खूप एक्साइटमेंट आहे. लिटरली मला असं वाटतं एक थांबून फोटो काढूया, पण मला थांबायचं नाहीये, कारण पुढे जाऊन मला लेट नाही करायचं आहे, रात्र नाही करायचं, कारण मला झोपायचं आहे. झोपणे काय मेरे को झोपणे का, इसलिए. सूर्योदय झालेला आहे, सूर्यदेवता प्रकट झालेले आहेत समोर, बघू शकता तुम्ही. आणि आतापर्यंत मी 90 किलोमीटर कव्हर केलेलं आहे 1.5 तासामध्ये ऑलमोस्ट. म्हणजे ठीक आहे, ऑन अन एव्हरेज आपला 60चा स्पीड चाललेला आहे. कारण आधीचा जो रोड होता त्या रोडवरती मला जास्त क्रूज करता नाही आलं, पण ह्या रोडवरती मी बऱ्यापैकी 80-90 मेंटेन ठेवतो आहे.
So far so good. Guys, मला असं वाटतं पाऊस चालू झालेला आहे, कारण तुम्ही वरती बघू शकता पूर्ण ब्लॅक ब्लॅक क्लाउड आहेत पूर्ण. कारण मी मगाशी बघितलं मागचा रस्ता आहे ना, मागच्या रस्त्यावरती बाजूला पाणी होतं पूर्ण आणि रस्ता हलकासा ओला वाटत होता. मित्रांनो, स्वतःच्या आधी बाईकचाच ब्रेकफास्ट आलेला आहे.
सो मित्रांनो, आता मी वलसाडच्या थोडं आधी आलेलो आहे, कारण जोरात भूक लागलेली, त्याच्यामुळे बोलला आता थोडा ब्रेकफास्ट करूयाच. तर इकडे एक ढाबा भेटला आहे मला आणि आता वाजलेत सकाळचे 7:25. सो 7:25ला मी हॉल्ट घेतलेला आहे आणि ऑलमोस्ट कवर केलेले आहेत 170 kilometres. So it's nice. Direct stretch मारला, कुठेच ब्रेक घेतला नाही. आत्तापर्यंतची जर्नी चांगली दाखवते, गुगल पण दाखवते की आपण 5-5:15पर्यंत udaipurला पोहोचू शकतो. Let's see.
So almost अर्धा माझा पराठा खाऊन झालेला आहे, थोडासा बाकी आहे, पण अल्टिमेट टेस्ट आहे. आणि समोर तुम्ही हायवे बघू शकता आणि वरती तुम्ही ढग पण बघू शकता कसे ढग आले, नैराश्याचे ढग. आणि तिकडे आहे आपला ब्रेकफास्ट. सो मित्रांनो, आता आपला ब्रेकफास्ट झालेला आहे, मस्तपैकी पराठा खाल्ला, कॉफी प्यायलो आणि आता निघालो आहे. आता पुढचा स्टॉप ऑलमोस्ट आता आपण आत्तापर्यंत 183 किलोमीटर कंप्लीट केलेले आहेत, तर मे बी आपला पुढचा स्टॉप असणार 350 किलोमीटर, 360 किलोमीटर तेवढाच. नाहीतर आपण एक 100 किलोमीटर नंतर आपण थोडासा 5 मिनिट ब्रेक घेऊ शकतो स्ट्रेचिंगसाठी. सो तसं करूया.
अरे हेल्मेटचा हुक लावायला विसरलो. इकडे तर मला सूर्याचा मस्त चटके लागतायत, सौम्य सौम्य, आणि पुढे काळ्या ढगांचे झटके लागतायत. तर मी काल वेदर रिपोर्ट बघितला, त्यानुसार आतापर्यंत पडायला पाहिजे होता 8 वाजेपर्यंत. 8च्या नंतर नाही आहे, ढग क्लिअर आहेत, पण इकडे गणितच वेगळं आहे. पावसामध्ये खूप स्पीड आपला स्लो होऊन जाईल. जेवढा आपण हे करतोय, कव्हर करायचा प्रयत्न करतोय, तेवढाच बापरे. सो मित्रांनो, केसांना थोडं इग्नोर करा. आता भरूचच्या आधी असेल, भरूचपासून अजून 30 किलोमीटर आधी आहे मी. नाना बोरसारा नावाची जागा आहे बहुतेक, तर तिकडे थांबलेलो आहे. थोडंसं तहान पण लागले आणि थोडं बोललो पाणी पिऊया. आता थोडेसे चटके लागायला लागले उन्हाची, त्याच्यामुळे थोडंसं ग्लव्स वगैरे घालेन आता मी. आता गरमी लागायला चालू. सगळे बघतायत रे, A to Z येतात ते माझ्याकडे बघतात. रायडर बघितलं नाही. चला भेटू आपण नंतर. हां मित्रांनो, एक प्रॉब्लेम झाला. मगाचं जेवढं शूट केलेलं ते रेकॉर्डच नाही झालं. ॲक्च्युली बॅटरी संपून गेली, मला कळालंच नाही आणि मी वेड्यासारखा बडबडतोय. आता चेक केलं बघतो तर जे आता तुम्ही बघितलं तिथपर्यंतच रेकॉर्ड झालं आणि डायरेक्ट आता हे. आणि आता मला गुगल मातेने कुठला आतला रोड दाखवला आहे, त्या रोडने जातो आहे मी. माहीत नाही कुठला रोड आहे, पण हाच आहे मदरसा मार्गे. पण जसं हायवेला मी पिकअप घेतलेला आणि मस्तच, म्हणजे एक नाही बोलत तर मी 400 किलोमीटर सहज केले, सहज. आणि आता हे नुसती स्पीड ब्रेकर हालत बेकार करणार आहेत. आणि त्याच्यात ऊन आहे ना, एवढं कडक ऊन आहे, म्हणजे बेकार ऊन आहे. फक्त आता जॅकेट पण मी थोडंसं ओपन ठेवलं आहे, जेणेकरून थोडंसं तरी व्हेंटिलेशन होऊ दे. एवढं गरम होतं आहे आणि गरमीने सारखी सारखी तहान लागते. ते नशीब माझ्याकडे हायड्रेशन बॅग आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं करून मी पाणी पितो आहे. हायड्रेट ठेवायचा प्रयत्न करतो आहे बॉडी. पण हे ऊन आहे ना, ते तहान सोबत सोबत थकावा पण आणतं आहे.
हां, ह्याच गोष्टी असतात एका ट्रॅव्हलरला, एका बाईक रायडरला मजबूत बनवतात आणि काहीतरी शिकवून जातात. सो जेवढे जेवढे चॅलेंजेस आपण घेऊ, आपण ॲक्सेप्ट करू आणि त्यांना फेस करू, तेवढंच तेवढंच आपण तेवढं इम्प्रूव्ह होत जातो डे बाय डे. आता मे बी मी लडाख करून येईन तेव्हा माझ्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट आलेली असेल. मी तारीफ करत होतो गुजरातच्या रस्त्यांची आणि फक्त हायवेलाच रोड चांगले आहेत, पण आतले रोड एवढे बेकार रोड आहेत लिटरली. म्हणजे माझं आतड आणि फुफ्फुस एकत्र केलं, एवढे असे खड्डे आणि म्हणजे बंपर एवढे आहेत ना, बाप रे. सो हॅलो मित्रांनो, हेच मला पाहिजे होतं, एक चारपाई. आणि मी थोड्या वेळात 10-15 मिनटं इथे झोपणार आहे. हां, काय बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. आपण कवर केलेले आहेत 440 किलोमीटर आत्तापर्यंत आणि ऑलमोस्ट 200-250 किलोमीटर बाकी आहेत. आणि आता टायमिंग झालेला आहे 11:24 झालेलं आहे. सो बघू आता थोडा वेळ रेस्ट करू, काहीतरी थंड मस्तपैकी पिऊ आणि थोडा रेस्ट करून निघू. बाकी आपला मुफासा तिकडे उभा आहे.
Yo, the Mufasa, the boy, the bike is here. Bye bye. Meet you on evening. So bye bye. Direct आपण ॲक्शन कॅमेरावर, मला ॲक्शन कॅमेराची बॅटरी पण चेक करायची आहे, चालू आहे की नाही. तिकडे आपला ॲक्शन कॅमेरा ठेवलेला आहे, इकडे आपली हायड्रेशन बॅग आहे, इकडे आपला मुफासा आहे आणि
इकडे स्वतः मालक फुल रेस्ट मोडमध्ये. चलो बाय बाय. बेकार आहे. आणि सारखी गाडी थोडासा रस्ता असा पळवायला मिळाला गाडी, आणि पळवायला ती पण गाडी 40-50 वरच जाते, 60 वर जाते जास्तीत जास्त, त्याच्यावरती जात नाही. आणि असं पळवायला गेलं की लगेच कुठले ना कुठले बंपर येतात. क्यू क्यू, हे बघा आला स्पीड ब्रेकर. हां, हे बघा, ए तुझ्या एक दोन ठीक होते रे, हे काय फुल सुलतान मिर्झा. हे परत आले. अरे किती, अरे नस्टर आहे ही स्पीड ब्रेकर.
मस्टरी स्पीड ब्रेकर आहेत, मस्टरी. मी आता जो उसाचा रस प्यायलो मागे जिथे थांबलेलो इथे त्या काकांना सांगितलेलं बर्फ नका टाकू, तरी पण त्यांनी बर्फ टाकला. ते पिताना थंड वाटतं, पण उन्हातनं बर्फ घशाचे लागतात ना भाईसाहेब. बघू आता हा कोणता रोड आहे काय माहीत, पण साऊथचा वाईब्स येतात. कारण मी आता मागे येताना बघितलं ना तर नारळाची झाडं खूप होती, पण इकडे मला अशी खारट जमीन नाही वाटत नारळाची झाडं असतील, काय माहीत. पण थोडंसं इकडे ना हवा जरा कमी गरम आहे झाडं असल्यामुळे. आणि हा रोड कधी मी बघितलाच नाही कोणाच्या यूट्यूब चॅनलवरती की हा रोडने कोण गेलं आहे, पण मोस्ट ऑफ the गेलेले आहेत मदर्स रोडवर, दाखवलं नसेल. पण ह्या रोडवरती पण गाड्या आहेत, खूप आहेत.
20 लीटर की आती ज़्यादा
15 लीटर की है, 5 लीटर रहेगा अंदर, 10 तक बैठेगा शायद. बस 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 हो गया.
रॉन्ग करने वाली चलेगा, रॉन्ग करने वाली
हाँ कर दो,
950।
हाँ कर दो. आई शपथ मित्रांनो, हे गुगल आहे ना येडी झाली आहे. बाईक आहे म्हणून कुठून पण आणते. ग, एकतर ऊन, त्यात असले रस्ते, गाडीला स्पीड नाही, फुल आतून गंगाधारा घामधारा निघतात. हे बघ खतरो के खिलाडी. याला काय विचार करून आलेलो आणि काय रोड मिळत आहेत असे. लडाखची प्रॅक्टिस होते माझी, बाकी काय नाही. आईच्या गावात बाजरी बाजरी. हा थोडासा चांगला रस्ता. हा बममध्ये पण दम आला आता.
हा परिसर बघा मित्रांनो, दोन्ही साईडला शेती आहे. आता कसली शेती आहे माहीत नाही मला. आणि ट्रॅक्टर कंटिन्यू दिसत आहेत मला. आणि मस्त मोठ्या प्रमाणात शेती आहे. म्हणजे जवळजवळ मी 4-5 किलोमीटरपासून चालतोय. मला दोन्हीकडे शेत्या दिसतात, पण कसलं आहे मला मगाशी ते कापूस पण उडताना दिसले, तर कापसाची पण शेती असावी. सगळीकडे कापूस कापूस कापूस. सो मित्रांनो, आत्तापर्यंत आपण कवर केलेलं आहे 483 किलोमीटर आणि एका अशा सुनसान रस्त्यावर थांबलो. रस्ता चांगला आहे, खूप चांगला आहे. मध्ये खूप बेकार पॅच आलेले, जवळजवळ एक 20-1 किलोमीटर खराब पॅच आलेले. त्याच्यानंतर आता पुन्हा रस्ता चांगला झालेला आहे. माझ्या ह्या साईडला पण बघू शकता, या साईडला पूर्ण शेती आहे, ह्या साईडला पण पूर्ण शेती आहे आणि इकडे आपला मोकळाच आहे. यो मस्त मजा येते बाईक चालवायला, मजा येते. ओव्हरऑल आपलं असं लगेज माउंट आहे. इकडे सॅडल बॅग आहेत, मध्ये टेंट आणि हे ठेवलेलं आहे आणि या साईडला आपला टॉप बॉक्स आहे आणि मस्त शेड मिळाला आहे असं झाडाखाली आणि थांबलोय, टाइमपास करतोय. गुगल मॅपप्रमाणे अजून 229 किलोमीटर राहिलेले आहेत. मी आता हेल्मेट काढत नाही, कारण ताण लागले तर मी डायरेक्ट ह्याने पितो. घाला काढा वैताग आलेला आहे. अजून 4.5 तास आपला रायडिंग आहे, जवळजवळ 229 किलोमीटर. थोडा वेळ थांबलो आहे कारण याची वायर सारखी निघते, लूज झाले, ही लूज झाले, ही चेंज करेल आणि मग दुसरी लावेल. रायडिंगचा त्रास काय होत नाही, त्रास होतोय तो फक्त गरमीचा होतोय, कारण गरमी इतकी आहे ना की आतून अख्खं ओलं करते. बाकी काय नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पूर्ण एवढं ओपन ठेवलं आहे मी असं, म्हणजे थोडंसं व्हेंटिलेशन व्हायला जरा बरं वाटतं. बाकी सो फार सो गुड. <laughs> मित्रांनो, लंचला आलेलो आहे, लंचला थांबलेलो आहे आणि लंचमध्ये आता आपला आलू मटर रोटी आणि खाली प्लेट आणि छास मागवलं आहे. थोड्या वेळाने येईल, आपण सगळं संपवूया. आणि बाकी गरमी खूप आहे आणि बेकार हालत होते. आता थोडा वेळ रेस्ट करेन इकडे, अर्धा पाऊण तास, कारण लंच ब्रेक आहे तर थोडा जास्त करेन. Okay, bye bye.
सो मित्रांनो, आता जेवण जेवण झालेलं आहे. आता टायमिंग झालेलं आहे 2:29 आणि आता इथून आपलं डेस्टिनेशन आहे 185 kilometre. So reaching time दाखवते आहे 5:54. बघू आपण 6, 6:30पर्यंत पोचू, कारण तिकडे गेल्यावर मला हॉटेल पण शोधायचे. सो भेटतो आता मी डायरेक्ट ॲक्शन कॅमेरावर. तो मी आता आहे मुदासा मार्केटमध्ये. हां, इकडनं अजून आपला प्रवास ऑलमोस्ट 160 किलोमीटर राहिलेला आहे udaipurसाठी. गाईज, रस्ता बघा, एवढा चांगला रस्ता मिळाला आहे. आणि आता माझ्यासाठी चॅलेंजिंग जॉब आहे, कारण आता मस्त जेवलो आहे मी आणि त्याच्यात अशा रोडवरती राईड करायची आहे. आणि रात्री मी फक्त 2 तास झोपलेलो आहे. त्याच्यावरनं समजून जा काय चॅलेंजेस असणार आहेत. Guys, look at this road, just wow, brilliant. मी आता गुजरात स्टेट हायवे 145वरच आहे, पण मस्त रोड आहे. असेच रोड डेंजरस असतात रे, झोप कधी येईल काय माहिती, म्हणून सावधपणे चालवा. पण रोडला मानलं, मस्त रोड आहे. फक्त एकच लक्ष द्यावं लागतं, इकडे झाडी आहेत, त्याच्यामुळे या झाडातनं कधी कोण येईल ना कळणार नाही, म्हणजे जानवर. त्याच्यामुळे मी गाडी इकडे चालवतोय, रिस्कच नको. कारण आत्ता जस्ट 5 मिनिटापूर्वी 2 बकऱ्या आडव्या गेल्या, म्हणजे 3 ते 4 सेकंदाच्या डिस्टन्समध्ये. म्हणून मी आरामात चालवतोय इकडे, म्हणजे कसं गाडी कंट्रोल आली पाहिजे. सो गाईज, पुन्हा आपण आलेलो आहे नॅशनल हायवे 48, जिथून आपण सुरुवात केली तिकडनं पुन्हा याच हायवेवर आलो. मध्ये फक्त आपण शॉर्टकट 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 घेत आलो, पुन्हा आलो आपण अशा सुप्राणू हायवेवर. सो आपण आता एंटर केलेलं आहे राजस्थानमध्ये. हां, टोटल 10 तास, टोटल 10 आवर्समध्ये 3 स्टेट, महाराष्ट्र, महाराष्ट्र हाफ, त्याच्यानंतर गुजरात, अख्खा गुजरात पार केला आपण. त्याच्यानंतर आता एंटर करतोय आपण राजस्थानमध्ये. खमागेनी राम राम सा पधारो मारे देश खजुरी udaipur. आता ते नावं कळतील, ते गुजरातीमध्ये लिहायचे ना, ते ज लिहिलेलं असतं तर क असतो, क लिहितात ज, काय कळत नाही, जाऊ दे बाबा. इंग्लिश असतं ते बरं आहे, कलित आपल्याला कलित काही समज लिहू.
पण रोड सुपर, एकदम चिकने रोड आहेत, चिकने. बाय the way, आता आपण आहेत रतनपूरमध्ये, राजस्थान रतनपूरमध्ये. मागाशी बोर्ड गेला, वाचलं मी. हो, खतरनाक आहेत रे लोक इकडचे. बाबा कुतवतोय हा. याचा मोशन ब्रेक झाला ना की लागले घोडे. udaipur में आपका स्वागत है. सो आता आलो, पोचलो, खूप लवकर पोचलो मी. 5 ब्रेक्स, that's it. रस्ते चांगले होते त्याच्यामुळे मी लवकर पोचलो. आता रूम शोधाय. आई शपथ, हे हॉटेल मस्त आहे, रमी रॉयल रिसॉर्ट. लडाखचा बजेट इकडेच जायचं. तर एखादं हॉटेल शोधावं लागेल, त्यासाठी आधी मला कुठेतरी थांबावं लागेल. कुठे थांबू? अरे इकडे बिंदास उलटे येत आहेत, बिंदास. आपल्याला लक्ष द्यावं लागतं. असे बिंदास येतात आणि कोण कोणाला पडली नाही, कोण काय बोलत नाही. सो मित्रांनो, हे आहे आपलं हॉटेल आजचं. बाईक सेफ राहिली पाहिजे रे बाबा. त्यांना विचारतो एकदा, सगळं घेऊन जावं लागेल. Nice hotel.
So मित्रांनो, ॲटलास udaipurमध्ये पोचलो, चेक इन केलं आहे रूममध्ये. हा बघू शकता तुम्ही रूम, खूप ऑसम डीलमध्ये भेटला. आता फक्त थोडंसं चिलॅक्स व्हायचं आहे, शॉवर घेऊन आंघोळ करायची आहे मस्तपैकी. आंघोळ केल्यानंतर बघूया डेटा ट्रान्सफर करायचा आणि मस्त झोपायचं आहे. थोडा वेळ झोपेन, नंतर मग बघूया जेवणाचं वगैरे काय करता येईल. Bye bye. एवढं थकायला नाही झालं आहे, पण थोडंसं दमायला झालं आहे. एकच झालं, जाऊ दे, जे काय असेल ते. पहिलं तर ताण लागले तर पहिलं पाणी पिणार बाबा. चला भेटतो नंतर.